आई सर.
नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज अ, <clears throat> विषय म्हणजे सहकार आयुक्त मान्य म्हणजे इंदापूर सहकारी बँकेच्या विरोधात माननीय सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर शकीलभाई काजी म्हणून बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा आज दुसरा दिवस आहे. त्याचबरोबर त्यांची लहान लहान मुलं देखील उपोषणाला बसलेली आहेत. लहान मुलं हे छोटी मुलं देखील उपोषणाला बसलेले आहेत, परंतु सहकार आयुक्त यांनी अद्याप तरी काही तोडगा काढलेला नाही त्यावरती. तर त्यांचे सहकारी वकील साहेब आहेत, ते देखील या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रदेश अध्यक्ष
माननीय नरेंद्र मोदी
नरेंद्र मोदी
नरेंद्र मोदी विचार मंचाचे प्रदेश अध्यक्ष ते सध्या या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना शकीलभाई यांना काय मार्ग निघतोय त्या या प्रकरणामध्ये, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. यांना बोलून. हा, काय विषय तुमचा, काय कशामुळे आंदोलन काय आहे बँकेचा?
हे बँकेचं आहे आपलं. मी ओटीस साठी बसलोय, बँक मला देत नाही ओटीस.
हम्म कधी बसणं बसलाय?
आता कालपासून बसलोय, आजचा दुसरा दिवस आहे आज.
बर बर, बँक देत नाही. तर वकील साहेब आपल्या सोबत आहेत, तर ते कायदे तज्ञ आहेत, तर ते कायद्यातली थोडी काय त्यांचे विचार सांगतील. वकील साहेब.
मी प्रदेश अध्यक्ष वासुदेव शर्मा, माननीय नरेंद्र मोदी विचार मंच भारत दोन हजार एक पासून सहकार विरोधात लढा देत आहे. या मंत्रींना काही सहकार कायदा कळत नाही. हे मंत्री होतात आणि गुलामी करतात सहकार आयुक्तांची, और सहकार आयुक्त गुलामी करतात मंत्रीजी. त्यामुळे ही भीषण परिस्थिती आहे. सहकार आयुक्त चंद्रकांत दलवी साहेब होते, त्यांनी एक परिपत्रक काढलेला होता कसे प्रकारे वसुली करायची आहे. त्यामध्ये त्यांनी तरतूद दिलेली आहे की प्रथम मागणी नोटीस आठ दिवसात पाठवा. या बँकेने आठ दिवसात मागणी नोटीस पाठवलेली नाही. का पाठवली नाही? कर्ज रक्कम वगैरे वीस लाख आहे ते ऐंशी लाख व्हावा यासाठी मागणी नोटीस दिली नाही. इथे तुम्ही सांगत आहे आठ दिवस मध्ये मागणी नोटीस द्या, तो बँक देत नाही. दुसरा पंधरा दिवसात जंगम मालमत्ता जप्त करा, त्यांच्या जंगम मालमत्ता जप्त पंधरा दिवसात जप्त केली नाही. राहिले पंधरा दिवस अजून पुढे, तर त्याची निलामी करा, निलामी केली नाही. यानंतर काय करायचे आहे, मुख्य मुद्दा आहे या कलेक्टर बाबत. कलेक्टर मध्ये श्रीला त्याची काही गरज नाही. गरज का नाही? सरकारचे परिपत्रक काढलेले आहेत. जर वसुली होत नसेल तर प्रथम मूल्यांकन करा. मूल्यांकन तीन वेळा करा. डी डी आर कडून परमिशन घेऊन मूल्यांकन करा. मूल्यांकन केल्यानंतर विकत नसेल हंड्रेड एटी फाईव्ह प्रमाणे बँकेने डी डी आर कडे अर्ज करावा की प्रॉपर्टी मला द्यावा. पण आज परिस्थिती उलट झालेली आहे. शेतकऱ्यांना बर्बाद करण्यासाठी एक कायदा निघालेले आहे, एकशे एक कलम. सरफा सरफेसी ऍक्ट मध्ये शेतकऱ्यांना हात लावता येत नाही. एकशे एक मध्ये शेती जप्त करता येतो. हे काय कायदा आहे? सरफेसी कायदा सांगतो तारण शेती असेल तरीही ती जप्त करता येणार नाही. और एकशे एक झाला तर शेतकरीची बिन तारण असो, तारण असो, बिन तारण असो, त्या प्रॉपर्टीवर बोजा लावतात. त्यामुळे शेतकरी बर्बाद होतात आणि अन्य कुटुंब बर्बाद होतात.
आता ह्या या प्रकरणामध्ये यांचे जमिनीचं मॉर्गेजच केलेलं आहे. त्यांची जी जागा आहे ते जागा मॉर्गेज आहे, परंतु बँक त्यांना पाहिजे तेवढं सहकार्य करत नाही. तसंच सहकार आयुक्त देखील त्यांना सहकार्य करत नाही असं एकंदरीत दिसतंय. दोन दिवस झालं ते उपोषणाला बसलेलं. आपण काय मार्ग काढणार आहे
नाही, वीस दहा तेवीस रोजी यांनी ओटीएस ची मागणी केली होती. तेवीस ते बोले मी काजीला देणार नाही, दुनियाला देणार. कोण म्हणाला? आनंद कटके जो बसले त्याच्या पत्र आहे, मी काजीला ओटीएस देणार का? काजी भारताचे नाही, ते मुसलमान आहे, यासाठी देणार नाही. तुम्हाला मुसलमान बाहेर काढायचे आहे तर एक सर्क्युलर काढा, मुसलमान कर्जा कर्जा देणार नाही, मुसलमान घर सोडून द्यावा. अवकात आहे तर काढावा. सहकार आयुक्तांची ती अवकात नाही. पण एक गरीब अडकला तर तुम्ही स्वतःच्या परिपत्रकाच्या स्वतः पालन करत नाही तर कसं काय होणार? यासाठी मी मार्ग काढत आहे. उपोषण मागे घेऊ नका. उद्या सहकार आयुक्त साहेब येत आहे. मी संडे मेसेज केला होता, ते बोले शर्मा साहेब सत्तावीस तारखेला मी नाही आहे, तुम्ही अठ्ठावीस तारखेला आहे. मी अठ्ठावीस तारखेला उद्या परत येणार आहे. त्यांचे समोर सगळे मुद्दे यांचे ठेवणार आहे. ते जे निर्णय होतील होईल नाही. बाबासाहेब पाटील सहकार मंत्रीकडे मी स्वतः भेटण्यासाठी जाणार आहे. एक माणूस तिथे बसलेले आहेत, तुम्हाला याच्या सहकार्य करायचे आहे. ओ टी एस करून द्यायची आहे. ओ टी एस अर्थ हे आहे, जर बँकेने अठरा टक्के व्याज लावले तर दर साल दर सैकडा सहा टक्क्याने व्याज लावा दर साल, मध्ये महिन्याच्या नाही, वर्षाला.
वर्षाला.
तो झिरो फिफ्टी पर्सेंट दरमहा तो महिन्याचे होतो सहा टक्के, ती बँक अठरा टक्के लावत आहे. ती का लावत आहे ते कारण आहे जो सहकार जे बँक आहे यांची हर्षवर्धन पाटीलची आहे, तो सहकार सहकार मंत्री होते तेव्हा मी त्यांच्या घरी गेलो होतो.
सहकार मंत्रीच होते ते. एकंदरीत असं दिसतंय की ही प्रॉपर्टी जी यांची ही या बँकेतल्याच कोणाला तरी घ्यायची किंवा त्यांनाच घ्यायची, पाटलांनाच.
अरे भाई, आम्ही चार वर्षापासून त्यांना सांगत आहे तुम्हाला घ्यायचे तर घ्या, साडेतीन कोटीची घ्या.
पण त्यांना त्याच कर्जात घ्यायची असेल तर जेवढ्या दिलेल्या.
नाही, त्यांना त्यांना नाही पाहिजे.
हम्म.
त्याच्यात एक वसुली अधिकारी आहे,
हा.
लई लंपट आहे, त्याला पाहिजे, कारण की तिथे सब डेव्हलपमेंट होत आहे.
हम्म. हम्म.
तो वसुली अधिकारीची काय होतो, आता त्याची दोन मिनिटं सांगतो. वसुली अधिकारी सर्वांना दरमहा कमी ते कमी पाच करोड देतो. कायदा आहे की तुम्ही वसुली करा, त्याचे सहा टक्के शासनामध्ये भरा, ते भरत नाही, यांना भरतो. त्यामुळे वसुली अधिकारी ने काय लिहिले आहेत, महाराष्ट्र शासन नियुक्त विशेष वसुली व विक्री अधिकारी, कोणी दिले पावर, याला विपत्र दिले, त्याला काढून टाका.
वसुली अधिकारी.
म्हणजे समज दिलेली आहे, समज का देतात, काढून टाका ना.
हम्म.
ते कोण करत आहे, सगळा हे करत आहे.
तर कायदेशीर कारवाई एकंदरीत केली जात नाही कटकेवर बी, त्यांच्यावर, वसुली अधिकाऱ्यावर.
कटके अठरा वर्षापासून पुणेमध्ये आहे, कधी डी डी आर, कधी ए आर, कधी काय, सीट सोडत नाही. जर आपण त्याच्या विचारा, त्याचा बंगला तीन कोटीचा आहे, त्या घरामध्ये तो राहतो.
मग त्याची काय आपण तक्रार केली का काय?
हरिओम हरिओम सोसायटी सहकार आयुक्ताने लेखी दिले, पुरावे दिले, परत त्याला तिकडे आपल्याकडे ठेवले.
बरोबर. यापुढे आपल्या आंदोलनाची काय भूमिका असेल याबाबत?
या आंदोलन बंद नाही करणार,
आंदोलन सुरूच राहणार आहे एकंदरीत.
महिना राहू द्या, किती राहू द्या, मी मंत्रींना भेटणार, आपले देवाभाऊंना भेटणार, आणि पण तुम्ही इथे आणून द्या आणि करेक्ट करून ओटीएस आणून द्या.
हा, एकंदरीत एक
आदरणीय कटके साहेब, जर प्रशासनाचा सर्क्युलर जर पाळत नसतील, म्हणजे जो जो शेती राखतोय तोच बांडगुळ आहे, अशा प्रकारचं जर तुमचं मत असेल तर आदरणीय नरेंद्र मोदी विचार मंचाचे तुम्ही पदाधिकारी आहात.
तळ टाकतोय.
दुसरा प्रश्न, की मग मानव हक्क आयोग असेल, अल्पसंख्याक आयोग असेल, जे राज्याचं आहे देशाचं आहे, आणि न्यायपालिका, एखादा विशिष्ट अधिकारी त्याच्यात प्रशासकीय यंत्रणेतल्या एखाद्या सर्क्युलरचं जर पालन करत नसेल तर तुम्ही न्यायपालिकेकडे किंवा कोर्टा कोर्टाकडून त्यांना तसे आदेश मागवलेले आहेत का?
सर्वोच्च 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 मुद्दा सर्वोच्च मुद्दा त्याने म्हणतात कोर्टात
कोर्टा कोर्टाचे आदेश काय खटके साहेबांच्या संदर्भातले?
हं.
कोर्टात
खटके साहेबांच्या संदर्भातले
नाही नाही
एकंदरीत अ, एकंदरीत अ, हे होते आपले
कारवाईचे आदेश काय?
नाही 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 मी यांच्या
अ, शर्मा साहेब आणि अ, शकील काजी.
या- यांना मी कोर्टात.
त्यांनी असं अ, सांगितलेलं आहे की हे सदरचं आंदोलन हे काय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार आहे. तसंच अ, उद्या आयुक्त साहेब येणार आहेत, आयुक्त साहेब येणार आहेत, सहकार आयुक्त, तर त्यांच्याशी चर्चा करून काय मार्ग निघतोय का बघू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आजोबा आपले स्वातंत्र्य सैनिकचं बोल. आजोबा आपले स्वातंत्र्य सैनिकाचं नाव.
कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.